करायचं स्मरण. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरः सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार मंगळवार, पंचवीस जून दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, अंगारक संकष्टी चतुर्थी. समर्थ म्हणाले, दिवस उत्तमाचा आहे, वार सुद्धा उत्तमाचा आहे, मंगळवार सामर्थ्याचा दिवस आहे. समर्थ म्हणाले, या पृथ्वी तलावर प्रत्यक्षपणे आपला जन्म प्राप्त झालेला आहे, मृत्यू तर नक्कीच आहे. ज्याप्रमाणे सुख आहे त्याप्रमाणे दुःख सुद्धा आहे. ज्याप्रमाणे प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो तर श्रीमंती आहे आणि गरीब सुद्धा आहेत. पण देवाकडे काय मागायचं हे माहीत असणं आवश्यक आहे, कारण दिवस उत्तमाचा आहे, नामस्मरणाचा दिवस आहे, अंगारक संकष्टी चतुर्थी. कारण प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, या पृथ्वी तलावर आपला जन्म प्राप्त झालेला आहे. सर्वच दिवस आपले सुखाचे नाही आहेत, त्यामध्ये दुःख सुद्धा येणारच आहेत. परंतु कुठला प्रसंग, कुठला संकट कधी येईल तो सांगून येत नाही. त्यासाठी काय हवं? नामस्मरण आपल्या अंतरी असावं. कारण जर नामस्मरण असेल तर सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. कारण ज्याप्रमाणे दिवस उत्तमाचा संकष्टी चतुर्थी, श्री गणरायाचं दर्शन, कुठल्याही कार्याची सुरुवात आपण श्री गणेशानेच करत असतो. ज्याप्रमाणे समर्थांनी श्लोक सुद्धा उत्तमाचा लिहून दिलेला आहे, गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमू शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. सुरुवात श्री गणेशाने केलेली आहे. ज्याप्रमाणे एखाद्या कार्याची सुरुवात श्री गणेशाने आपण करत असतो, त्यावेळी त्या कार्यामध्ये कधीही अडथळा येत नाही.
कारण प्रत्यक्षपणे कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. कारण प्रत्यक्षपणे आपण निवेदन ठेवून ते कार्य करत आहोत. कुठलं कार्य, कुठलं काम केव्हा झालं ते आपल्याला सुद्धा कळत नाही. आपण विचार करतो, अरे हे काम माझ्याकडून होईल की नाही, परंतु प्रत्यक्षपणे कार्य सिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहे. जर एखाद्या कामाची, एखाद्या कार्याची जर आपल्याला खरंच माहिती नसेल, एखाद्या कामाचा अनुभव नसेल आणि जर ते आपण काम केलं, काम करायला सुरुवात केली, खरंच आपल्याला त्या गोष्टीची माहिती नाहीये, तर ते काम आपल्याकडून होईल का? नाही ना. तिथे कोणीतरी सांगणारा हवा तरच प्रत्यक्षपणे जे दिलेलं कार्य आहे ते आपल्याला पूर्ण करता येईल. म्हणून दिवस उत्तमाचा आहे, सामर्थ्याचा दिवस आहे. आज प्रत्यक्षपणे आपण मंदिरामध्ये जात असतो, देवळामध्ये जात असतो, कारण का ज्याप्रमाणे दर्शन होईल त्याप्रमाणे आपल्याला उत्तमाचा भाग प्राप्त झाला, उत्तमाचं दर्शन मिळालं. त्याचप्रमाणे बघा भाग कसा दिलेला आहे. आयुष्य आहे, जीवन आहे, नामस्मरण आपल्या अंतरी का असावं? समर्थ म्हणाले चोवीस तास जपा अजपा. श्वास कोण घेतो? आपण घेतो का हो? नाही घेत. त्याचं तो काम करत आहे. आपण काय म्हणतो की मी श्वास घेतोय. श्वास घेणारे आपण नाहीच आहोत. कारण ज्यावेळी आपला देह अंथरुणावर आराम करत असेल, झोप घेत असेल, तेव्हा श्वास कोण घेतो? प्रत्यक्ष अंतरीचा अंतरात्मा. ज्यावेळी दुःख येतं त्यावेळी दुःख नाहीसं करणारा कोण आहे? येणारं संकट प्रत्यक्षपणे घालवणारा कोण आहे? येणारा प्रसंग प्रत्यक्षपणे टाळणारा कोण आहे? कारण का तुझ्या अंतरी काय आहे? देवाचं नामस्मरण आहे. म्हणून समर्थ म्हणाले नामस्मरण का असणं गरजेचं आहे? ज्याप्रमाणे आपल्याला आयुष्य प्राप्त झालेलं आहे, जीवन प्राप्त झालेलं आहे, हा नरदेह प्राप्त झालेला आहे, आपण पाणी पितो की नाही? पाणी काय आहे? जीवन आहे. त्याचप्रमाणे आपण जे अन्न खातो, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे.
आपण श्लोक म्हणतो की नाही त्या अगोदर, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरे नोहे जाणीजे यत्न करणे. का म्हणतो? कारण प्रत्यक्षात आपल्याला जे वाढून दिलेलं आहे ताटामध्ये ते खाल्ल्यावर आपल्याला काय होतं? रक्त प्राप्त होतं, एक प्रकारे शक्ती प्राप्त होते. आणि ज्याप्रमाणे शरीराला जे आवश्यक जीवनसत्व आहेत ते प्राप्त होत असतात. जर आपण जेवलोच नाही, जर आपण पाणीच पिलं नाही तर आपल्याला जीवन जगता येईल का हो? अशक्तपणा होईल होईल की नाही? त्याचप्रमाणे नामस्मरण का आवश्यक आहे? नामस्मरण असेल तर नक्कीच कुठलंही संकट असू दे, रस्त्यातून आपण जात असताना येणारी बघा मागून गाडी आपल्याला सांगून येत नाहीये, अशी सुसाट निघून जाते, त्यावेळी आपण दचकतो, कारण आपल्या अंतरी नामस्मरण चालू असतं. तेव्हा आपण मनातल्या मनात आपण म्हणत असतो ना, बघ आपण आपल्या बाजूच्याला सांगत असतो, काळ आला होता पण वेळ येऊ दिली नाही. समर्थ म्हणाले, ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, आप मृत्यू काय करी. अहो प्रत्यक्षपणे काळाचा बाप आहे, बरोबर की नाही? का सांगितलं? संकट किती येऊ दे हो, आपण आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर, स्वतःवर संकट आलं की आपण संपूर्णपणे हातबल होतो, आपला आत्मविश्वास कमी पडतो. अहो तो संपूर्णपणे विश्वाचा मालक आहे, विश्वाची चिंता वाहतोय तो. त्याला प्रत्येकाचं बघा जे काही संकट असेल, प्रसंग असेल, आपण त्याच्याजवळ निवेदन ठेवतो. तरीसुद्धा आपण म्हणतो देव माझ्याकडे पाहत नाही. आपण आज उत्तमाचा दिवस आहे, श्री गणरायाच्या मंदिरामध्ये, देवळामध्ये आपण जात असतो. तिथे गेल्यावर जर पाहायला गेलो, गणपती बाप्पाला काय आवडतं? मोदक ना, उकडीचे मोदक.
आपण नैवेद्य घेऊन जातो, एकवीस असू दे, अकरा असू दे, सात असू दे, पाच असू दे, जयाचा भावार्थ जैसा, ज्याप्रमाणे आपण तिथे ठेवलेले आहेत त्यातला एक तरी कमी होतो का हो? नैवेद्य आहे ना, परंतु आहे तसेच्या तसेच राहतात ना. आणि शेवटी जे असेल ते एकवीस असेल तर एकवीसच राहतात. मग परत आपण सर्वांना प्रसाद म्हणून वाटतो की नाही? कारण मनी नाही भाव देवा मला पाव. कारण प्रत्यक्षात देवाला आपल्याकडून काय अपेक्षित आहे? अरे देवाने सर्व काही आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. देव परत काय घेणार आहे का? देणाऱ्याचे हात हजार आहेत. देवाला तुझ्याकडून काय अपेक्षा आहे? तर प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर तुला पाठवलेला आहे, या पृथ्वी तलावर तुझा जन्म प्राप्त झालेला आहे. या जन्माचं सार्थक कशामध्ये आहे? तर ज्याप्रमाणे आपला हा नरदेह चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधून फिरून तुला हा नरदेह प्राप्त झालेला आहे, हे एक भाग्य आहे. आणि त्याचप्रमाणे प्रत्यक्षात तुला जे प्राप्त झालेलं आहे ते म्हणजे मोक्ष प्राप्तीचा जो मार्ग प्राप्त करून दिलेला आहे, जिथून तू सुटणार आहेस. महद्भाग्य हातासी आले परंतु भोगू नाही जाणितले, असे होणारच नाही. म्हणून भाग कसा दिलेला आहे, जन्माचं सार्थक करायचं आहे. म्हणून आपण देवळामध्ये जातो, मंदिरामध्ये जातो, अधिष्ठानासमोर आपण निवेदन ठेवत असतो, परंतु देवाकडे काय मागायचं हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कारण देणाऱ्याचे हात हजार आहेत, तू जे काही मागशील ते नक्कीच तुला पुरवठा प्राप्त होणार आहे. परंतु काय मागायचंय, आपले कर्म उत्तमाचे असले पाहिजेत. कारण संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्यामध्ये येत असते. कारण ज्याप्रमाणे पाहायला गेलो, एक दिवस तरी आपण उपवास करतो की नाही? उपवास करा अथवा नका करू, हा ज्या बघा प्रत्यक्षपणे पाहावे आपणास आपण.
देवाचं नामस्मरण तरी आपल्या मुखातून अंतरीतून होत असतं. ज्यावेळी संकट येतात ना, प्रसंग ओढवतं ना, त्यावेळी देवाचं नामस्मरण आपल्याकडून जास्तीत जास्त होत असतं. देवाला हेच अपेक्षित आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर आपण देवाकडे, देवाच्या मंदिरामध्ये, देवळामध्ये ज्यावेळी आपण जातो, देवाकडे काय मागणी करत असतो? देवा मला सुखाशी ठेव, माझे कुटुंब सुखी ठेव. तुला जर सुख प्राप्त संपूर्णपणे झालं तर पाहायला गेलो तर देवाला संपूर्णपणे विसरणारा हा आपला नरदेह आहे, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात जो भाग दिलेला आहे, सुखदुःखही येणारच आहेत. सुखामध्ये सुद्धा उत्तमाचं राहायचं आहे. ज्याप्रमाणे आनंद आणि समाधान आपल्या चेहऱ्यावर असलं पाहिजे, त्याचप्रमाणे दुःखामध्ये सुद्धा आनंदी आणि समाधानीच असलं पाहिजे. आपण सुखामध्ये उड्या मारत असतो आणि दुःखामध्ये संपूर्णपणे जसं काय आभाळच कोसळलंय. विचार करा, प्रत्यक्षपणे ज्यावेळी मार्ग सापडत नाही त्यावेळी सर्व दरवाजे पूर्णपणे आपल्यासाठी खुले असतात आणि तेच म्हणजे एक प्रकारे नामस्मरण, बरोबर की नाही? म्हणून नामस्मरण का सांगितलंय? जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. या जगामध्ये सर्वात सुखी कोण आहे? तर प्रत्यक्ष पहावे आपणासी आपण. जगामध्ये कोणालाही विचारलं तू सुखी आहेस का, तो वरून वरून सांगेल बाबा मी सुखी नाहीये. आणि जरी सुखी म्हणाला तरी त्याच्या चेहऱ्यावर त्याची संपूर्णपणे जे दुःख आहे ते समोर आपल्याला पाहायला मिळतं. जगामध्ये सुखी कोणच नाहीये, कारण प्रत्यक्षात प्रत्येकाला दुःख हे येणारच आहे. श्रीमंत आणि गरीब जर पाहायला गेलो, आपल्या वाट्याला पूर्णपणे गरिबी आहे. आपण श्रीमंत कधी होऊ, पण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, खरा देव तो अंतरी चोरलासे, ज्याप्रमाणे आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे तोच खरा श्रीमंती आहे ना. ज्याचा बाप श्रीमंत आहे त्याची पोरं भिकारी कधीच नसणार आहे. कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. सर्व काही लोक शाश्वती नाही मागत, नाशिवंत मागत आहेत. बंगला, गाडी, प्रॉपर्टी, ऐश्वर सर्व काही नाशिवंत आहे. परंतु आपली काय आहे तर शाश्वती मागण्याची बघा जी पद्धत आहे ती खरी टिकवावी. कारण घेऊन काय जाणं आहे तर शेवटी जी शाश्वती आहे, जी पुण्याई आहे तीच घेऊन जाणं आहे ना. म्हणून समर्थ म्हणाले आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. म्हणून समर्थ म्हणाले आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. जय जय रघुवीर समर्थ.